नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत ठाणे जिल्ह्यातील एका अभूतपूर्व अभियांत्रिकी चमत्काराला, तानसा धरणाला. चला तर मग या ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या धरणाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तानसा धरण हे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा नदीवर वसलेले आहे. हे मुंबईपासून सुमारे 85 किलोमीटर अंतरावर आहे. या धरणाचे बांधकाम इंग्रजांच्या राजवटीत झाले. त्याचे बांधकाम 1886 साली सुरू झाले आणि पहिला टप्पा 1892 साली पूर्ण झाला. त्यानंतर वाढत्या लोकसंख्येची गरज पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये त्याची उंची आणि क्षमता वाढवण्यात आली. धरणाची बांधकाम शैली ही दगड आणि चुना वापरून तयार केलेले गुरुत्वाकर्षण धरण म्हणजे मेसनरी ग्रॅव्हिटी डॅम आहे. त्या काळातील अभियांत्रिकीचे हे एक उत्कृष्ट उदाहरण मानले जाते, जे आजही तितकेच मजबूत आणि कार्यक्षम आहे. चला तर मग धरणाच्या काही तांत्रिक वैशिष्ट्यांकडे नजर टाकूया. उंची 41.15 मीटर म्हणजेच सुमारे 135 फूट. लांबी 2835 मीटर म्हणजेच 9301.18 फूट. तानसा धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता सुमारे 1,84,600 दशलक्ष लिटर आहे, जी सुमारे 208.7 दशलक्ष घनमीटर किंवा 6.52 TMC म्हणजेच 1000 दशलक्ष घनफूट होते. या धरणाची उपयुक्त पाणी साठवण क्षमता 172.52 दशलक्ष घनमीटर आहे. ही क्षमता सुमारे 6.09 TMC म्हणजेच 1000 दशलक्ष घनफूट किंवा 1,72,520 दशलक्ष लिटर इतकी होते. उपयुक्त साठवण क्षमता म्हणजे धरणातील तो पाणीसाठा जो मृतसाठा म्हणजे डेड स्टोरेज वगळून पिण्यासाठी आणि इतर वापरासाठी प्रत्यक्ष उपलब्ध असतो. पाणी पुरवठा. हे धरण मुंबई शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा स्रोत आहे. या धरणामधून मुंबईला दररोज 455 दशलक्ष लिटर म्हणजे MLD पाण्याचा पुरवठा केला जातो. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात प्रमुख धरणांपैकी तानसा हे एक महत्त्वाचे धरण आहे. फक्त पाणी पुरवठाच नाही, तर तानसा धरणाचा परिसर एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखला जातो. याच्याच आसपासच तानसा वन्यजीव अभयारण्य पसरलेले आहे, जे सुमारे 320 चौरस किलोमीटर क्षेत्रात विस्तारलेले आहे. या अभयारण्यात 250पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती आणि 54पेक्षा जास्त सस्तन प्राण्यांच्या प्रजाती आढळतात. पावसाळ्यानंतर येथील हिरवळ, जलाशयाचे विहंगम दृश्य आणि शांत परिसर मनाला एक नवी ऊर्जा देते. हे ठिकाण फोटोग्राफी, ट्रेकिंग, निसर्गप्रेमी आणि वन्यजीव निरीक्षणासाठी एक उत्तम पर्याय आहे.
तर मित्रांनो, तानसा धरण हे केवळ एक पाण्याचा स्रोत नसून इतिहास, विज्ञान आणि निसर्गाचा एक अद्भुत संगम आहे. हे धरण मुंबई शहराची जीवनवाहिनी म्हणून गेली 130 वर्षे अविरत सेवा देत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ठिकाणी नव्या माहितीसह. धन्यवाद.